नमस्कार. सार्वत्रिक विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी मतदान आहे ते वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. या निवडणुकीमध्ये दिव्यांग मतदार आणि पंच्याऐंशीपेक्षा जास्त वय असणाऱ्या मतदारांना घरून मतदान करण्याची संधी उपलब्ध आहे आणि यासाठी नमुना बारा डीचं वाटप केल्यानंतर पूर्ण जिल्ह्यामध्ये सातशे एकतीस दिव्यांग मतदारांनी आणि तीन हजार आठशे सत्तर पंच्याऐंशी वर्षावरील मतदारांनी असं एकूण चार हजार सहाशे एक मतदारांनी घरून मतदान करण्याबाबतची त्यांची चॉईस दिलेली होती. त्यानुसार पूर्ण जिल्ह्यामध्ये दहा विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण दोनशे नऊ टीम तयार करण्यात आलेल्या आहेत आणि या टीम उद्या दिनांक चौदा नोव्हेंबर, त्यानंतर पंधरा नोव्हेंबर आणि सोळा नोव्हेंबर या तीन दिवसामध्ये या टीम मतदारांच्या घरी जाणार आहेत आणि घरून त्यांचं मतदान करून घेणार आहेत. तर या सर्व चार हजार सहाशे एक मतदारांना या टीमच्या माध्यमातून संपर्क केला जात आहे. उद्या ज्या टीम ज्या मतदारांच्या घरी जाणार आहेत त्यांना आज संपर्क केला जातोय. पंधरा तारखेला ज्या ठिकाणी या टीम जाणार आहेत त्यांच्याशी उद्या संपर्क केला जाणार आहे. तरी या सर्व मतदारांना माझं नम्र आव्हान आहे, आपण होम वोटिंगचा ऑप्शन दिलेला आहे. टीम आपल्याला दूरध्वनीवरती कळवेलही आणि टीम ज्यावेळी आपल्या घरी येईल तेव्हा मतदानाचा घरामध्ये उपस्थित राहून मतदानाचा हक्क बजावा. पहिल्या वेळेस टीम मतदारांच्या घरी गेल्यानंतर जर मतदार घरामध्ये आढळून आले नाहीत तर परत एकदा दुसऱ्या वेळेस टीम मतदारांच्या घरी मतदान करून घेण्यासाठी जाईल. यासाठी सोळा नोव्हेंबर हा दिवस आपण रिझर्व्ह दिवस म्हणून ठेवलेला आहे. दोन वेळा मतदारांकडे गेल्यानंतर जर मतदार घरी आढळून आले नाहीत तर त्यानंतर टीम मतदानासाठी घरी जाणार नाही. आणि ह्या सर्व चार हजार सहाशे एक मतदारांनी ज्यांनी होम वोटिंगचा ऑप्शन दिलेला आहे त्यांना घरूनच मतदान करणं आवश्यक राहील. या मतदारांना मतदान केंद्रावरती येऊन मतदान करता येणार नाही. तर परत एकदा माझं सर्व पंच्याऐंशी वयो वयाच्या वरच्या आणि दिव्यांग मतदारांना ज्यांनी घरून मतदानाची चॉईस दिलेली आहे या चार हजार सहाशे एक मतदारांना नम्र आव्हान आहे, सर्व शंभर टक्के मतदारांनी मतदान करून घ्या आणि लोकशाही प्रक्रियेमध्ये लोकशाही प्रक्रिया बळकट करण्यासाठी आणि आपल्याला मतदानाचा हक्क देण्यासाठी मतदान अधिकारी आणि सर्व टीम, निवडणूक आयोगाची टीम आपल्याकडे येत आहे, तर आपण आपल्या मतदानाचा हक्क अवश्य बजावा. धन्यवाद.